रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरातच्या मुलीचे परिणय सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सुंदरमय व लखलखत्या प्रकाशमय व राजेशाही वातावरणात मोठे उत्सव संपन्न झाला. देवळाली प्रवराच्या सगळ्या परिसरासह देवळाली प्रवरा फाटा ते देवळाली प्रवरापर्यंत गर्दीच गर्दी, केवळ माणसाची नव्हे तर वाहनांची सुद्धा दिसत होते. वाटा काढू काढू मुश्किल लोक दिसत होते. हेच सुरेंद्रभाऊ थोरात आणि सुनीताताई यांच्या माणुसकीचे अफाट दर्शन दिसून आले. हजारो महिला पुरुषांनी जेवण केले. गुलाबजामुन, पुरी भाजी व चपाती, विविध प्रकारे पापड, लोणचं, पनीर, कोबी, वाटाणा भाजी, भात, वरण आदीसह पाची पक्वान अन्न आस्वाद घेतला. तेही सुरेंद्रभाऊ आणि सुनीताताई यांच्यापेक्षा भरपूर पैशावाल्यांनी सुद्धा केले. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीसह राजकीय व सामाजिक क्षेत्रातून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम करताना उत्तर दक्षिण नगरमधील तरुणांसह व सर्व पक्षातील कार्यकर्ते जोडले. खऱ्या अर्थाने ते मंगल परिणयात झालेल्या गर्दीतून दिसून आले. सर्वसामान्य नगराध्यक्ष, खासदार, आमदार व कार्यकर्ते यांच्या तुळून काय सुंदर होता सुरेंद्रच्या मुलीचा लग्न सोहळा. या मंगल परिणयातील केंद्रीय मंत्री नामदास नामदार रामदास आठवले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह आमदार शिवाजी कर्डिले, आमदार हेमंत ओंगले, रिपाई नेते श्रीकांत भालेराव, विजयराव वाघचौरे, अशोकराव गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, प्रमोद रहाणे, अनुप कदम, भीमा बागुल, आशिष शेळके, कैलास कासार, नानासाहेब कदम, पत्रकार राजेश गायकवाड आदीसह आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, आमदार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एवढा मोठा दिमाखदार मंगल परिणय सोहळा हा फुले शाहू आंबेडकरांची चळवळीतून कार्य करताना प्रथमच अहिल्यानगर जिल्ह्यात बघावयास मिळाला. हीच सामाजिक व बाबासाहेबांची पुण्याई कमाला आल्याचे चित्र दिसले. केंद्रीय मंत्री रामदास आठवले आशीर्वाद देताना म्हणाले, रुचा व किरणचा मंगल परिणास येण्यास मला मिळाली संधी, त्यांच्या हातून माता पिता, समाज व देश सेवा हो ही शुभेच्छा म्हणत हा सोहळा बघून झक्कास वाटले. तर रुचा किरणाचा मंगल परिणय सोहळा फटाक्यांच्या आतषबाजीने आकाशात पण दिसत होता प्रकाश, तर चारो बाजूला बाजूंसह डीजेचा आवाज दणदणात होता. सुरेंद्रभाऊ, सुनीताताई, गौतमी, अतुल शेठ आहोळ थोरात येणाऱ्या सोयरा, मान्यवर, नातेवाईक, कार्यकर्ते, महिला, पुरुषांचे हात जोडून अगदी हसमुखपणे स्वागत करताना दिसत होते.